या महाराष्ट्रामध्ये त्यांनी कीर्तनात निराळा झेंडा हुलावला या महाराष्ट्रात कीर्तनामध्ये त्यांनी निराळा झेंडा घुलावला माझा जिजुरीचा खंडिरा या इंदोरी कर महाराजांना पावला गाण्याची फैरमस आली की मला सांगितलं की म्हणजे थोडकं मोडकं का तुमच्या कडून त्या गाण्याचं लिखाण व्हावं पण त्यांच्याबद्दल मी काय लिहावं म्हणून सांगायचं कीर्तनामध्ये या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये कीर्तनाचा म्हणून ना, ना हो या महाराष्ट्रामध्ये कीर्तनाचा निराळा झेंडा खुन त्यांनी निराळा झेंडा खुन माझा जेजुरीचा खंडिरा याई दोरी कर महाराजांना पावला जेजुरीचा खंडिरा याई कर महाराज बऱ्याचशाच धार्मिक कार्यक्रमांमध्ये कार्यक्रमांना गर्दी असते मनोरंजनाचे कार्यक्रम असतील धार्मिक कार्यक्रम असतील भरपूर ठिकाणी कार्यक्रमांना गर्दी असते पण खऱ्या अर्थानं कीर्तनाकडं तरुण वर्ग वळवण्याचं काम खऱ्या अर्थानं जर केलं असेल आणि समाज प्रबोधनातून ते काम करण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं असेल तर या ठिकाणी इंदोरीकर महाराजांनी केले एकदा सर्वांनी एकदा जोरदार मनापासून टाळे वाजवायचे आहेत त्यांच्यासाठी माझा जेजुरीचा खंडिरा याई जोरी कर महाराजांना पावला जेजुरीचा खंडिरा याई जोरी कर महाराजांना पावला जेजुरीचा खंडीराई दोरी कर महाराजा तो भक्तांना आवाज पडता त्यांचा कानी पडता त्यांचा कानी आनंद होतो भक्तांना आवाज पडता कानी त्यांचा आवाज पडता कानी कानी आवाज आवाज पडता पडता त्यांचा कानी खंडेराया सदा त्यांचं असच त्यांच करपिवळ सोन्यावाणी करपिवळ सोन्या त्यांचा आवाज ऐकल्यानंतर आजपर्यंत त्यांना टीव्हीला फक्त पाहिलं आम्ही आणि एकदा मला वाटतं मी दहावीला शाळेला असताना बोर्डाचा शेवटचा पेपर होता आणि सायकलवर सायकल पंक्चर झाली तरी पण तसंच ढकल ढकल त्यांचा कार्यक्रम बघण्यासाठी आम्ही मित्रमंडळी गेलो होतो तेव्हा किस्सा मला आठवला म्हणून आज या ठिकाणी बोलावं वाटलं म्हणून सांगायचं असंडेरा त्यांचं सोन्या बाणी त्यांचं सोन्या बाणी सोन्यावाली रेवाच आज मांडीला चौक तुमचं होणारी खंडे आज मांडीला चौक तुमचं होणारी भाळी भंडारा मी हो माझा जिजुरीचा खंडेराया इंदुरी कर महाराज न भावना जिजुरीचा खंडेराया जिजुरी कर इंदोरी न भावनांडी जागी गुरुचा जा खंडी राया इजोरी गरबाराला ना बाळा छे राहुल भाऊ यांनी बी पाचशे एक रुपये या गाण्यासाठी दिलं